साहेब, बावन्न झिरो पाच ट्रॅक्टर किती एच पीचा आहे हो नेमकं?
अठ्ठेचाळीस एच पी.
ते स्वराज कसं आठशे पंचावन्न, अर्जुन पाचशे पंचावन्न, पंचावन्न एच पीचे आहेत ना, तसं तुमचं कळत नाही ना किती एच पीचं आहे म्हणून विचारलं.
दादा, मॉडेलच्या नंबरचा आणि ट्रॅक्टरच्या एच पीचा काही संबंध नसतो. त्या हिशोबाने सातशे पस्तीस पस्तीसचा आणि सातशे चव्वेचाळीस चव्वेचाळीसचा असायला पाहिजे, पण आहे का?
नाही.
आणि तो पाचशे पंच्याहत्तर, मग तो तर पंच्याहत्तर एच पीचा असायला पाहिजे.
हा राव.
अहो, याच गोष्टीचा फायदा घेऊन भारतात अजूनही बऱ्याच कंपन्यांचे सेल्समन नसलेले एच पी सांगून ट्रॅक्टर विकतायत. आणि एवढंच कशाला, तुम्ही जर एकाच कंपनीच्या चार वेगवेगळ्या शोरूमला जर गेले तर एकाच मॉडेलचे तुम्हाला चार वेगळे वेगळे एच पी ऐकायला मिळतील. आता मला सांगा, शोरूममध्ये ट्रॅक्टर उभ्या उभ्या काय व्यायाम करून एच पी वाढते का, का त्याला काजू बदाम खाऊ घातले म्हणून त्याची एच पी वाढते? आणि सगळ्यात महत्त्वाचं, टायरची साईज वाढल्याने सुद्धा त्याची एच पी वाढत नाही. आणि राहिला विषय पंचावन्न एच पीचा, तर भारतात प्रदूषणाच्या नियमानुसार बी एस फोरच्या ट्रॅक्टरला पन्नास एच पी किंवा त्यापेक्षा जास्त ताकद असेल तर त्याला C R D I compulsory आहे. आणि ज्या ट्रॅक्टरला सी आर डी आय नाही तो फक्त एकोणपन्नास पॉईंट पाच एच पीचाच आहे.
तुमचं तरी अठ्ठेचाळीस एच पी कशावरून खरा आहे?
बुधनी माहिती आहे का? बुधनी तिथं आहे ना भारतातल्या सगळ्या ट्रॅक्टर कंपन्यांचं टेस्टिंग होतं आणि त्याच्या रिपोर्टमध्ये जी ट्रॅक्टरची एच पी असेल ती ॲक्च्युली त्याच्यावर लिहून येते. त्याच्यानुसार बावन्न झिरो पाच हा अठ्ठेचाळीस एच पीचा ट्रॅक्टर आहे.
हा का? त्यांनी सांगितलंय वय.
आणि जॉन डिअर कंपनी जेवढा एच पी आहे तेवढाच सांगते, उगाच बाकीच्या कंपन्यांसारखं कॅटेगरीमध्ये एच पी देत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जॉन डिअर भारताबरोबरच साधारण सव्वाशे दीडशे दुसऱ्या देशांमध्ये ट्रॅक्टर एक्सपोर्ट करते. त्यामुळे ट्रॅक्टरच्या ताकदीचे आणि इतर परिमाणे हे आंतरराष्ट्रीय दर्जाला प्रमाणित असतात. अहो, इथल्या प्लांटमध्ये काम करणाऱ्या कामगारांना सुद्धा माहीत नसतं की आता बनत असलेला ट्रॅक्टर नगरला जाईल, काश्मीरला जाईल, कन्याकुमारीला जाईल का अमेरिकेत जाईल का रशियाला जाईल का आफ्रिकेला जाईल. बाकीच्या कंपन्यांसारखी भारतात विकायचे वेगळे आणि एक्सपोर्टचे वेगळे अशा आपली कंपनी करत नाही. आपल्या मराठीत एक म्हण आहे, बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल. त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला बावन्न झिरो पाचचे डेमो तुमच्या अठ्ठेचाळीसच्या किंवा पन्नास एच पीच्या कुठल्याही ट्रॅक्टरबरोबर करून दाखवू किंवा ऑलरेडी आम्ही केलेले आहेत. anuraj Tractorsला इन्स्टा, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करायला विसरू नका.